माननीय मनोहर जोशी महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री लोकसभेचे माझे अध्यक्ष यांचं निधन आज झालं समजलं अतिशय दुःख झालं घटना अतिशय दुःखदायक आहे सरांनी मुंबई महानगरपालिकेपासून विधानसभा महानगरपालिकेतच महापौर झाले विधानसभा आमदार आणि मुख्यमंत्री मुख्यमंत्री असताना मी त्यांच्या मंत्रिमंडळात होतो आणि त्यांनी महाराष्ट्र राज्याच्या विकासासाठी एक प्रकारे एखाद्या व्यक्ती जो ध्यास घेतो एखाद्या विषयाचा तस त्यांनी महाराष्ट्राच्या विकासासाठी ते काम करत होते आणि केला तरी त्यानंतर ते दिल्लीला गेले लोकसभेचे अध्यक्षही झाले तिथे त्यांनी अतिशय चांगलं काम केलं जसे ते राजकारणात सक्रिय होते मोठमोठ्या पदावर कार्यरत होते कार्यकुशल सर आपल्या व्यवसायातही त्यांनी प्रभाव टाकला आणि आपला व्यवसायही वाढवला एका बाजूला उद्योजक आणि दुसऱ्या बाजूला विविध पदावर त्याची उत्तम सांगड त्यांनी आपल्या जीवनात घालून आमच्या तेव्हा त्यांच्या सोबत आम्ही तरुण म्हणून वावरत असताना आम्हाला वेगळा आदर्श आणि शिकवण त्यांनी आम्हाला त्यांनी दिली मला माझं आणि त्यांचं अतिशय शक्य चांगलं होतं त्यांच्या मंत्रिमंडळात अगदी बहुतेक पद सुरुवातीला डेअरी हजबंड्री पासून मसूल अशी अनेक खत खाते मला दिली गेली आणि वेगवेगळ्या वेळेला मार्गदर्शन ते करायचे सरांना असे एक आठवण मी सांगेन म्हणजे सरांना एखादी पुस्तकं का आवडली काय माझं नाव लिहू मायकडे पाठव एक ब्रिटनमधला उद्योजक आर्किटेक्ट होता आणि त्यांनी पहिली प्रॅक्टिस क्लाइंट त्यांनी ब्रिटन आपल्या लंडन मधील मा महापौर बंगल्याची डिझाईन करण्यावर त्यात तो कस त्यांनी काम मिळवलं कसं आणि नंतर तो ब्रिटन मधला एक नंबरचा श्रीमंत माणूस झाला हे पुस्तक त्यांनी मला नाव लिहून पाठवलं नारायण वाच आणि अभिप्राय पाठव अशा प्रकारचे माझे मार्गदर्शक आणि शिवसेनेच्या जन्मापासून माननीय बाळासाहेब ठाकरेंची साथ आणि तेव्हापासून नेते म्हणून त्यांनी केलेलं काम आज माझ्यासारखा शिवसैनिक शिवसेनेत होता आणि जे अनुभवलं आहे एकच दुःख वाटत ती शिवसेना आज आज आणि म्हणून मी आज सरांना श्रद्धांजली वाहत असताना त्यांच्या आत्म्या शांतीला एवढच म्हणेन